नमस्कार. निरूपाचं वागणं खूपच चुकीचं असतं. रवीचा जीव वाचवून सुद्धा सत्यजित आणि मीरा तिच्यासाठी पनवतीच असतात. निरूपाला मात्र खूप राग आलेला असतो, पण सुधाकर मात्र खूपच चिडलेला असतो. सुधाकर निरूपाला बोलतो, निरूपा अगं कसं वागतेस तू? खरं तर मला तुझं हे वागणं पटतच नाही, पण काय करायचं तेच कळत नाही. निरूपा स्वतःला सावर, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. अगं उद्या जर का तुला खर खऱ्या गोष्टी कळाल्या आणि कदाचित तू एकटी पडलीस तर तर स्वतःच्या मनाला विचार काय होईल ते. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी निरूपा मोठ्याने बोलते, मला आता काही बोलायचं नाही. आणि निरूपा हार करत असते. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने बोलतात, खरं सांगू का निरूपा, अगं तू हे का करतेस? निरूपा तू असं करू नकोस, प्लीज प्लीज तू हार बनवायची कामं या मीराकडे दे. अगं मीरा पटापट पटापट हार बनवते. तेव्हा लगेच मीरा बोलते, द्या ना बाईसाहेब मी करते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माझ्यापासून लांब राहायचा, अजिबात हार वगैरे बनवायचा नाही आणि घरची गुढी तर मला तुझ्या हातून उभारायचीच नाही. तू आत्ताच्या आत्ता लांब राहा, पनवती आहेस तू पनवती. अगं घरात एक पनवती कमी होता तर दुसरा पनवती आला. हे ऐकून मात्र रवीला खूपच राग येतो आणि रवी मोठ्याने बोलतो, आई बस. अगं मम्मा तू काय बोलतेस कळतंय का तुला? मला खरंच तुझ्या वागण्याचं खूप नवल वाटतं. अगं तू या दोघांना पनवती म्हणतेस, या दोघांना? अगं ही दोघं जर का काल तिथे आलीच नसती तर कदाचित तुझा हा मुलगा जिवंत नसता. कदाचित या दोघांमुळेच तुझा मुलगा जिवंत आहे, लक्षात ठेव. निरूपा तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागतेस असं सुधाकर ठणकावतो. त्यावेळेला सुधाकर रवीला बोलतो, रवी नक्की काय झालं होतं काल? तेव्हा लगेच रवी सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सुधाकरला सांगतो. तेव्हा सुधाकरला खूप मोठा धक्का बसतो. सुधाकरला काय करावं तेच कळत नसतं. सुधाकर खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला सुधाकर मोठ्याने बोलतो, आता तर मी त्याला सोडणारच नाही, आता तर मला त्याचं हे वागणं पटतच नाही. त्यावेळेला मात्र मीरा सुधाकरला बोलते, बाबा प्लीज आता उगाच झालेल्या गोष्टींवरती विचार करायचा गरज नाही, तुम्ही नका काळजी करू. हे ज्यांनी कुणी केलं असेल त्याला मी धडा शिकवणारच. नाही ना त्याच्या मुसके आवळत त्याला फरफटत रवी भाऊजींच्या पायाशी आणून टाकलं तर नावाची मीरा मीरा सत्यजित गायकवाड नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ती. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा मीराकडे बघतच राहते आणि त्यावेळेला रवी निरूपाला बोलतो, बोल ना तिला पनवती बोल, तिला नाही नाही ते बोल, तिचा अपमान कर, पण तिच्याचमुळे तुझा मुलगा जिवंत आहे हे विसरू नकोस. आज तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस हे मात्र लक्षात ठेव. त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही मम्मा. मला तर तुझ्या वागण्याचंच नवल वाटतंय मम्मा, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची मम्मा, मी तुला या गोष्टीसाठी नक्कीच नक्कीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा बोलते, मला काही माहिती होतं का की या दोघांमुळे तुझा जीव वाचलाय? त्यावेळेला लगेच रवी बोलतो, मग आधी नीट समजून घ्यायचं आणि नंतर बोलायचं.
त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, जाऊ देत ना रवी भाऊजी, आणि तसंही या गोष्टींमध्ये मला पडायचं नाही. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा आपल्याकडे नीट साजरा झालाच पाहिजे. प्लीज उगाचच भांडणं उकरून काढू नका. तेव्हा लगेच रवी बोलतो, वहिनी खरंच तुझी कमाल आहे, मला खरंच तुझी कमाल वाटते वहिनी, तू असं कसं काय वागू शकतेस? एखाद्याला तू अशी किती पाठीशी घालणार आहेस? वहिनी खरंच असं का वागतेस तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, खरं सांगू का, नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा जे आहे समोर त्याचा विचार केलेला बरं. एक गोष्ट लक्षात ठेवा रवी भाऊजी, आपल्या घरात आनंद पाहिजे, बाकी काही नाही. आणि मला आनंदाशिवाय दुसरं काही नको, हे तुम्हाला तर माहिती आहे ना. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने ठणकावून सांगतात, आज आपल्या घरची गुढी सत्यजित आणि मीराच उभारणार, बाकी कोणी नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, बाबा प्लीज तुम्ही काय बोलताय कळतंय का?
तेव्हा लगेच
सुधाकरराव बोलतात, काय बोलताय कळतंय का म्हणजे? मला सगळं काही समजतंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, कारण मुळात मला तुमचं हे बोलणंच पटत नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं चुकीचं आहे.
त्यावेळेला लगेच
सुधाकरराव म्हणतात, तू नको मला सांगूस. आणि खरं सांगायचं तर देविका, तुला स्वतःला लाज वाटत नाही का गं, तू जे वागतेस ते बोलताना? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मला तर मुळात तुझं वागणंच पटत नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या वागण्याचा विचार करणार नाही.
देविका, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही जे काही बोलताय ते चुकीचं बोलताय आणि तुमचं हे वागणं खरंच मला पटत नाही. बाबा प्लीज समजून घ्या ना तुम्ही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मी सांगितलं ते तू लक्षात घे. खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आणि मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी तू माझ्याशी या पद्धतीने बोलू शकत नाहीस देविका. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, बाबा आपल्या इथे गुढी उभारली गेली म्हणजे झालं, माझ्यासाठी ते महत्त्वाचं आहे. त्यासाठी गुढी कुणीही उभारली तरीसुद्धा मला चालेल, मला काही फरक पडत नाही. बाबा प्लीज प्लीज बाबा जरा तरी विचार करा, कारण बाबा तुमच्या या वागण्याचा त्रास मलासुद्धा होतो. बाबा खरंच तुमचं हे वागणं मला पटत नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव मीराला बोलतात, निर-, मीरा प्रत्येक वेळेला स्वतःचं वागणं चुकीचं आहे असं बोलू नकोस. खरं सांगायचं तर जरा तरी विचार कर मीरा. मीरा खरंच तुझं वागणं मला पटत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा उगाच घरात भांडणं कशाला करायची, बाबा प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच सत्यजित सुधाकरला म्हणतो, बाप जाऊ देत ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्यांची इच्छा आहे ना मग तसंच होऊ देत, तुम्ही दोघांनीच गुढी उभारा, बाकी कोणीही गुढी उभारणार नाही. तेव्हा मात्र देविकाचा चेहरा सापच पडतो. देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं. देविका चांगलीच हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला निरूपाने चांगलाच दणका दिलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.